लाडक्या बहिणींना नागपंचमी पावली, कारण लाडक्या बहिणीच्या खात्यात 13वा हप्ता जमा. पहा संपूर्ण आनंदाची बातमी. राज्यातील मायमाऊलींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. बघा, अनेक महिला लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता कधी येणार याबाबत सतत प्रश्न विचारत होत्या. अखेर आज नागपंचमी निमित्त राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता जमा केला आहे. जर तुमच्या खात्यात 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आले असतील तर कमेंटमध्ये 13वा हप्ता जमा झाला अशी कमेंट करा आणि तुमच्या खात्यात अजूनही 13वा हप्ता जमा झाला नसेल तर नाही अशी कमेंट करा. आता ज्या मायमाऊली मातांना अजूनही 13वा हप्ता जमा झाला नसेल तर आम्ही जे सांगतोय ते लक्षपूर्वक बघा आणि ऐका, कारण पुढील 2 मिनिटात तुमच्या खात्यात 13व्या हप्त्याचे 1500 रुपये येऊन जातील. जर तुमचे बँक खाते तसेच तुम्ही नियम व निकष यामध्ये पात्र असाल तर अजिबात चिंता करायची नाही. बघा, आज 13वा हप्ता वितरित झाला आहे, मात्र काही तांत्रिक कारणामुळे बऱ्याच महिलांना अजूनही जमा झाला नाही, तर काही महिलांना जमा झालेला आहे. आता ज्या महिलांना जमा झाला नाही त्या महिलांना पुढील 4 दिवसात 13वा हप्ता वितरित होईल अशी माहिती आता राज्य सरकारने या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे कोणत्याही बहिणींनी भ्यायचं नाही आहे, कारण 13वा हप्ता येणाऱ्या 4 दिवसामध्ये तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.